नमस्कार, मी मिथुन सोपानराव आटोळे पाटील, बारामती विधानसभेचा अपक्ष उमेदवार आणि माझं म्हणजे आपल्या सगळ्यांचं चिन्ह आहे ऊस शेतकरी. होय भावांनो, दोन नंबरच्या मशीनवरती एक नंबरला म्हणजे अनुक्रमांक सतराला आपला ऊस शेतकरी वाट बघतोय. आपल्या शेतकरी आईची, शेतकरी बापाची, शेतकरी बहिणीची, शेतकरी भावाची आणि समाजातील प्रत्येक वंचित घटकाची की कोणीतरी येईल आणि मला मदतीचा हात देईल, मला मदतीची साथ देईल. होय भावांनो, आपलं मत हे या ऊस शेतकऱ्यालाच का? कारण आपण दाखवून द्यायची आता वेळ आलेली आहे की ज्या घराणेशाहीला आपण खांद्यावरती घेऊन नाचू शकतो त्यांनाच आपण खांद्यावरून खाली उचलून सुद्धा फेकू शकतो. हे दाखवण्यासाठी आपलं मत हे या ऊस शेतकऱ्याला. भावांनो, आजपर्यंत ज्या ज्या राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांना आणि पुढाऱ्यांना त्यांच्या नेत्याने अपमानाची वागणूक दिली, ज्यांना ज्यांना पदोपदी त्यांची अवहेलना केली, त्याचा बदला घेण्यासाठी आपलं मत हे या ऊस शेतकऱ्यालाच द्या. कारण आपलं मार्केट आपणच बनवायचं असतं. माझं सांगणं आहे भाजपच्या कार्यकर्त्यांना, भारतीय जनता पार्टीच्या माझ्या कार्यकर्त्यांना, शिवसेनेच्या कार्यकर्त्यांना यांची किंमत जर का ठेवायची असेल तर आपलं मत हे ऊस शेतकऱ्यालाच. कालचा कोणीतरी येईल आणि म्हणेल बारामतीमध्ये पाणी नाही, रोजगार नाही, भ्रष्टाचार झालाय, स्त्रिया धोक्यात आहेत, त्याचं काही ऐकू नका. आपलं मत आपली किंमत वाढवण्यासाठी आपलं शेतकऱ्यालाच द्या. कारण आपल्या मता तुमच्या मताची ही इन्व्हेस्टमेंट आहे, ही गुंतवणूक आहे. तुम्ही केलेली ही गुंतवणूक उद्यापासून रोज काम करणार आहे, याचा मोबदला तुम्हाला रोज मिळणार आहे, याचं भान ठेवा आणि आपलं मत ऊस शेतकऱ्यालाच द्या. झगामगा मल्ला बघा हा बारामतीचा विकास ज्यांनी लोकांना खोटा दाखवलाय तो खोटा विकासाचा बुरका फाडण्यासाठी आणि ग्रामीण भागातली खरी परिस्थिती दाखवायची असेल तर आपलं मत ऊस शेतकऱ्यालाच द्या. आपल्या ऊसाला, आपल्या दुधाला, आपल्या सोयाबीनला, प्रत्येक शेतीमालाला जर का भाव मिळवायचा असेल, शेतकऱ्यांचा आवाज या व्यवस्थेपर्यंत पोहोचवायचा असेल, शेतकऱ्यांचा आवाज जर का बुलंद करायचा असेल आणि येणाऱ्या काळामध्ये जर का जन आंदोलन उभं करायचं असेल तर आपलं मत ऊस शेतकऱ्यालाच द्या. भावांनो, मला एवढंच कळत, या तालुक्यातल्या करा नदी असेल किंवा नीरा नदी असेल यांना ज्यांनी प्रदूषणाचा विळखा घातलाय याच्यासाठी जे जबाबदार आहेत, ज्यांनी या प्रश्न सोडवण्यासाठी आपल्याला शब्द दिला होता पण पाच वर्षापेक्षा पाच वर्षापेक्षा अधिक कालावधी झाला, हे याच्यामध्ये असमर्थ ठरले. त्यांना त्यांची जागा दाखवून देण्यासाठी आणि त्यांनी तो त्यांचा शब्द पूर्ण केला नाही हे दाखवून देण्यासाठी आपलं मत हे या ऊस शेतकऱ्यालाच द्या. होय, समाजातील प्रत्येक जी तरुण पोर आहेत, तरुण मुली आहेत की ज्यांनी शिक्षण तर घेतलं परंतु त्यांना आज चांगला रोजगार नाही. जरी रोजगार असला तरी त्यांच्यावरती, त्या रोजगारावरती, त्या कामावरती टांगती तलवार आहे. हा विरोधाभास दाखवण्यासाठी आपलं मत हे ऊस शेतकऱ्यालाच करा. भावांनो, तालुक्यातील अनेक प्रश्न आहेत, रस्त्यांचे प्रश्न आहेत, आरोग्याचे प्रश्न आहेत, शिक्षणाचा प्रश्न आहे, असे अनेक प्रश्नांवरती लक्ष वेधायचं असेल, त्यांना जर का दाखवून द्यायचं असेल की आम्ही नाराज आहोत, आमचा तुम्ही विचार करत नसाल तर आम्हाला तुमचा विचार करावा लागेल, हे जर का दाखवून द्यायचं असेल तर आपलं मत हे ऊस शेतकऱ्यालाच द्या. भावा- भावांनो, तुम्ही जिंकला कसा किंवा हरला कसा याला किंमत नाही, परंतु तुम्ही लढला कसा याला मात्र खूप किंमत आहे. येणारा काळ हा लक्षात ठेवणारे, इतिहास घडणारे, क्रांतीची ठिणगी मी टाकलेली आहे, क्रांतीची ठिणगी मी टाकलेली आहे, त्याचा वणवा कसा भडकवायचा, वणवा कसा पेटवायचा याची जबाबदारी सर्वस्वी तुमची आहे. बाजारात पत, शेतात खत आणि लोकशाहीत मत फार महत्वाचं असतं. म्हणून भावांनो, आपलं मत हे ऊस शेतकऱ्यालाच द्या आणि आपल्या ऊस शेतकऱ्याची ताकद काय आहे हे यांना दाखवून द्या. परिवर्तन हे एका दिवसात घडत नसतं, परंतु एक दिवस मात्र नक्की घडत असतं. म्हणून इतिहास लिहा आणि आपल्या ऊस शेतकऱ्याला प्रचंड बहुमताने निवडून द्या, एवढंच तुम्हाला विनंती करतो आणि थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय ऊस शेतकरी.